नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहून घेऊयात की बँक Nifty expiry दिवशी बँक निफ्टीने कोणत्या पद्धतीने मुवमेंट दिलेली आहे, तसेच उद्या निफ्टीसाठी कोणत्या रेंज महत्त्वाच्या ठरू शकतात. एकूणच आपण आजच्या दिवसाचा ॲनालिसिस करणार आहोत. तसेच निफ्टी आणखी बँक निफ्टी उद्यासाठी कोणत्या रेंज महत्त्वाच्या ठरू शकतात हे सुद्धा आपण आज पाहणार आहोत व त्यानुसार आपण ट्रेडिंग करणार आहोत. मित्रांनो, आपण पाहिलं की बँक निफ्टी गेले 2 ते 3 दिवसांपासून एक छोट्या छोट्या स्पिनिंग टॉप किंवा दोजी टाईपच्या कॅन्डल इथं बनवत आहे. दोजी टाईपच्या कॅन्डल म्हणजे बँक निफ्टी पुढील काही दिवसांमध्ये अपसाईड किंवा डाऊन साईडची मोठी मुवमेंट देऊ शकते असा आपल्याला एक अंदाज लावता येईल. दोजी टाईपच्या किंवा स्पिनिंग टॉप टाईपच्या कॅन्डल अशा वेळेला बनतात की ज्या वेळेला मार्केटमध्ये पुढे एखादी मोठी मुवमेंट येणार असेल किंवा पुढे एखादे मोठा अपट्रेंड किंवा डाऊन ट्रेंड येणार असेल तर छोट्या कन्सोलिडेशनच्या कॅन्डल बनतात, त्यांना दोजी किंवा स्पिनिंग टॉप कॅन्डल असे म्हणतात. तर आपण इथं पाहतोय गेले 2 ते 3 दिवसांपासून बँक निफ्टी एक छोट्या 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 बॉडी असणाऱ्या दोजीच कॅन्डल बँक निफ्टीमध्ये बनत आहेत. <clears throat> छोट्या छोट्या बॉडी असणाऱ्या दोजी कॅन्डल गेले 2 ते 3 दिवसांपासून बनत आहेत. यावरून आपण एक अंदाज काढलेला आहे की पुढच्या 1 ते 2-3 दिवसांमध्ये मार्केट एका वन साइडेड मोठी मुवमेंट देऊ शकतं. मग कदाचित ती 51,000 पर्यंतची वरच्या साईडची मुवमेंट असेल किंवा डाऊन साईडला एक ते म्हणजे 500 ते 1000 पॉईंटची मुवमेंट बँक निफ्टी देऊ शकते. आता 5 मिनिटाच्या कॅन्डलवरती आपण पाहिलं येस्टरडेचा लो आहे 49,500चा, त्याचबरोबर येस्टरडेचा जो क्लोज होता तो होता सर्वसाधारण 49,657चा. आणखी येस्टरडेचा जो हाय होता तो हाय होता सर्वसाधारणपणे 49,900चा. तर बँक निफ्टीने येस्टरडे क्लोज जवळ ओपन केला, आणखी एक स्ट्रॉंग रिव्हर्सल कॅन्डल इथं तयार झाली. आणखी बँक निफ्टीने upside movement, one sided movement सुमारे 350 ते 400 पॉईंटची वन साइडेड मुवमेंट दिलेली दिसून येते. अशा वेळेला बँक निफ्टीने पाठीमागचा एक 10 तारखेचा जो हाय होता तो हाय टच करून रिव्हर्सल मारलेला दिसून येतो. 50,200च्या हायपर्यंत बँक निफ्टी गेली, आणखी एक स्ट्रॉंग रिव्हर्सल घेतलेला दिसून येतो. अगोदरपासून तुम्हाला सांगत आहे की पाठीमागच्या हाय लो रेजिस्टन्स ही खूप महत्वाची भूमिका बजावताना दिसून येत आहेत. तसेच <clears throat> कालचे ओपन, लो, हाय आणखी क्लोज महत्वाची रेजिस्टन्स सपोर्टची भूमिका बजावतात. आता आपण पाहू शकतो की बँक निफ्टीने एक दोन वेळा 50,238ला रेजिस्टन्स घेतलेला आहे. यावरून आपण अंदाज बांधू शकतो की बँक निफ्टी येणाऱ्या कालावधीमध्ये कोणत्या रेंज बनवते. आता उद्यासाठी आपण ज्या वेळेला ट्रेडिंगचा विचार करतो त्यासाठी आपल्याला ज्या रेंज महत्वाच्या आहेत त्या मी तुम्हाला सांगू इच्छितो. आजचा जो हाय आहे 50,233चा तो उद्यासाठी आपल्याला रेजिस्टन्सची महत्वाची भूमिका बजावू शकतो. त्याच पद्धतीने आजचा जो क्लोज आहे 49,700चा आणखी कालचा जो लो आहे 49,500चा मार्केटसाठी खूप महत्वाची भूमिका बजावणार आहेत. आजचा ओपनिंग नंतरचा जो रिव्हर्सल आहे म्हणजे कालचा ओपन, कालचा क्लोज आणखी आजचा लो हा सुद्धा एक महत्वाचा सपोर्ट रेजिस्टन्सची भूमिका बजावू शकणार आहे. तर आपण उद्यासाठी 50,233 तसेच सायकोलॉजिकल रेजिस्टन्स किंवा सपोर्ट म्हणून 50,000, त्याचबरोबर 49,728 म्हणजे आजचा जो स्विंग आहे, लेटेस्ट जो लो आहे तो 49,700चा 28चा, तसेच कालचा जो सायकोलॉजिकल सपोर्ट होता 49,500चा, हे 3 ते 4 रेंज आपल्यासाठी खूप महत्वाची भूमिका उद्यासाठी बजावू शकतात. तसेच उद्या आपणाला ट्रेडिंग करत असताना ही जी ट्रेंड लाईन जी बँक निफ्टीची ही ट्रेंड लाईन रिस्पेक्ट करताना दिसत आहे ती सुद्धा उद्यासाठी महत्वाची भूमिका बजावू शकते. एकूणच बँक निफ्टी उद्या कुठे ओपन होते त्यानुसार आपल्याला ट्रेड घेणं अपेक्षित आहे. मार्केट कन्सोलिडेशन झोनमध्ये आहे, त्यामुळे एक छोटे छोटे कॅन्डल बनवत आहे. अजून एक ते 2 दिवस <clears throat> consolidation झाल्यानंतर मार्केट वन साइडेड मुवमेंट द्यायची शक्यता आहे, त्यामुळे जास्त रिस्क न घेता आपण ट्रेडिंग करणं अपेक्षित आहे. उद्यासाठी Nifty expiry आहे, उद्या गुरुवार म्हणजे निफ्टीची एक्सपायरी आहे. अशा वेळी आपण निफ्टीचे ट्रेड काय असणं अपेक्षित आहे किंवा निफ्टीच्या रेंज काय असतील हे एक आपण अंदाज बांधूयात. आपण जेव्हा निफ्टीचं डेली टाइम फ्रेमवरती अनालिसिस करतो त्यावेळेला आपल्याला निफ्टीमध्ये सुद्धा एक छोटे छोटे कॅन्डल ऑल टाइम हायला बनताना दिसून येत आहेत. निफ्टी एक स्ट्रॉंग मोमेंटम देण्याची शक्यता आहे. निफ्टीने 23,440चा एक स्ट्रॉंग हाय बनवलेला आहे, परंतु निफ्टी ऑल टाइम हाय ती तोडू शकलेली नाहीये. तिचा आजचा ऑल टाइम हाय पास करून निफ्टी वरती जाऊ शकलेली नाहीये. अशा वेळेला निफ्टीने पुन्हा एकदा रिव्हर्सल घेऊन एक स्ट्रॉंग कन्सोलिडेशनची कॅन्डल बनवलेली दिसून येते. आपल्याला दिसून येत आहे की निफ्टी गेली 2 ते 3 दिवसांपासून बँक निफ्टी प्रमाणे छोटे छोटे कॅन्डल बनवते. याला स्पिनिंग टॉप किंवा दोजी कॅन्डल असं म्हणतात. स्पिनिंग टॉप किंवा दोजी कॅन्डल ज्या ज्या वेळेला मार्केटमध्ये बनत असतात त्यावेळेला एक कन्सोलिडेशनची फेज असल्याचे आपल्याला दिसून येते. अशा वेळेला आपण अपसाईड किंवा डाऊनसाईड मुवमेंट भविष्यात होईल याचा एक अंदाज बांधू शकतो. निफ्टी आणखी बँक निफ्टी या दोन्ही बाबत आपल्याला असा अंदाज बांधता येईल की येणाऱ्या 2 ते 3 दिवसांमध्ये एक चांगली डाऊनसाईड किंवा अपसाईड मुवमेंट होऊ शकते. उद्या Nifty expiry आहे, अशा वेळेला आपणास <clears throat> कालचा लो आहे तो खूप महत्वाची भूमिका बजावू शकतो. कालचा लो, आजचा हाय हे महत्वाची भूमिका बजावू शकतात. तसेच आजचा जो क्लोज आहे तो सपोर्ट किंवा रेजिस्टन्सची भूमिका बजावू शकतो. आणखी बाकीचे जे सायकोलॉजिकल रेजिस्टन्स सपोर्ट आहेत, उदाहरणार्थ 23,400, आज मार्केट जिथं क्लोज झालेलं आहे 23,300, 23,400, हे सायकोलॉजिकल रेजिस्टन्स सपोर्टची महत्वाची भूमिका बजावू शकतात. अशा वेळेला जोपर्यंत मार्केट कोणत्याही एका साईडला मोमेंटम देत नाही तोपर्यंत थोडंसं होल्ड करून वेट करणं गरजेचं आहे. जास्त मोठ्या क्वांटिटीमध्ये ट्रेड करण्याचा प्रयत्न करू नका, ट्रेड करू नका, जास्त मोठ्या क्वांटिटीमध्ये ट्रेड करू नका. जोपर्यंत मार्केट एक स्ट्रॉंग मोमेंटम देत नाही अशा वेळेला थोडंसं वेट करणं गरजेचं आहे.